काहीच प्रकार नाही आहे, पण विदर्भात खूप जास्त प्रचलित आहे आणि प्रसिद्ध आहे. जे माझ्याकडे मातीचे बैल आहे ते खूप आवडले आणि भरपूर लोकांचे प्रश्न होते की कुठून घेतले काय. तर नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आज बैलपोळा आहे, तर सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना बैलपोळा निमित्त हार्दिक शुभेच्छा. मी सकाळी कम्युनिटी पोस्ट पण अपलोड केली होती आणि त्याच्यानंतर भरपूर शुभेच्छा आल्या आणि बरेच लोकांना जे माझ्याकडे मातीचे बैल आहे ते खूप आवडले आणि भरपूर लोकांचे प्रश्न होते की कुठून घेतले काय. तर ते ॲक्च्युली तेही सांगते मी तुम्हाला कुठनं घेतले आहेत. तर आणि आज दिवसभरात काय होणार आहे त्याही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर सगळ्यात अगोदर आपण पूजा करून घेऊया आणि त्यानंतर मला ॲक्च्युली बऱ्याचशा गोष्टी शेअर करायच्या आहे पोळ्यानिमित्त, कारण विदर्भामध्ये ना पोळा थोडा वेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट केलं जाते. आणि नंतर मग मी आता पुण्याला बघितलं किंवा बाकी शहरामध्ये जेव्हा मी गोष्टी होते तर बऱ्याचशा आम्हाला डिफरन्स आम्हाला दिसला, तर त्याही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या आहे. तर चला अगोदर आपण पूजा करून घेऊया. तर आता हा बॉक्स आहे, या बॉक्समध्ये आहे आपले बैल मातीचे. पूजेमध्ये मी ॲक्च्युली काकडी ठेवत असते, म्हणजे आमच्याकडे सगळेच जण ठेवतात, पण काकडी आत्ता मिळालेली नाही आणि रजत गेला आहे बाहेर. एक पार्सल आमचं येणार होतं, म्हणजे इतक्यात पार्सलचा खूपच घोळ होतो आहे, तो पार्सल घेण्याकरिता गेलेला आहे आणि तिकडनं येताना तो काकडी पण घेऊन येईल. तर एक सांगायचं झालं की आमच्याकडे जर पोळ्याचं जर सांगायचं झालं तर आपला बैलपोळा तर आहेच महत्त्वाचा, पण बैलपोळ्याच्या आदल्या दिवशी आमच्याकडे मातीचे बैल बनवतात आणि आदल्या दिवशी रात्री, म्हणजे माझ्या माहेरची गोष्ट सांगत आहे, आदल्या दिवशी रात्रीच ते जे बैल आहे ते ठेवतात, त्याचे डोळे वगैरे जे आहे ते ज्वारीच्या दाण्यांनी करतात आणि त्यानंतर मस्त पूजा वगैरे करतात त्या बैलांची. आणि मग त्यांना असं म्हणतात, म्हणजे गावामध्ये असं म्हणत होते, आज आवतन घ्या उद्या जेवायला या, असं त्यांची कानशेकी करतात आणि त्यांच्या जे पाठीवर हात फिरवून त्या मातीच्या याच्यावर पूजा करून त्यांना आमंत्रण देतात. म्हणजे आज आवतन घ्या उद्या जेवायला या, म्हणजे आज आमंत्रण घ्या उद्या जेवायला या. म्हणजे बैलपोळ्याच्या दिवशी जे शेतकऱ्यांकडे बैल असतात तर त्यांची पूजा होते, त्यांना छान सजवतात आणि त्यानंतर मग घरोघरी त्यांचे घरोघरी नेतात, त्यांच्याकडे पण पूजा होते, घरोघरी पूजा होते, नैवेद्य दिले जाते. तर ही एक गोष्ट आहे. पण गावामध्ये म्हणजे आता मी आज जेव्हा पोस्ट अपलोड केली होती त्यात बऱ्याचशा लोकांनी अशा कमेंट्स केल्या की गावामध्ये पण आजकाल भरपूर लोकांकडे ट्रॅक्टर्स आलेले आहे. मान्य करते, पण लहानपणीच्या ज्या आठवणी आहे किंवा ज्या आपण लहानपणापासून बघितलेल्या आहे बैलाची पूजा करणे आणि सगळ्या गोष्टी, तर त्या तर आपण विसरू शकत नाही. तर गावामध्ये अजूनही बैल आहे, पण आम्ही ज्या ठिकाणी राहत होतो वर्धेला, त्या ठिकाणी बैल आम्हाला म्हणजे एक फॅमिली होती, त्यांच्याकडे शेती होती, तर त्यांचा गडी घेऊन यायचा आणि आम्हाला चांगले पैसे द्यावे लागत होते, 500 रुपये वगैरे त्यांच्या हातात ठेवावे लागत होते त्यावेळेस. आणि ते यायचे बैल घेऊन, 2-3च घरं करायचे आमच्या आजूबाजूचे जे आहेत ते, जे मेन सांगितलेले असायचे त्याच लोकांच्या घरी जायचे आणि पूजा करायचे. त्यांच्याकडे अजिबात वेळ नसायचा. तर ही एक खूप वेगळी गोष्ट आहे. त्यानंतर ह्या बैलांचा एक मोठा पोळा पण भरतो आणि तिथे पण फार गर्दी असते या दिवशी. आणि माझ्या गावावरून पण माझ्या दादाकडे ॲक्च्युली बैल आहेत अजूनही आणि त्यांनी छान डेकोरेट केले. मी फोटोज पण मागितले, ते फोटोज मी इथे अटॅच करते. छान डेकोरेट केलेले आहे दोन्ही बैलांना. तर शेतकऱ्यांसाठी आणि बैलांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण वर्षभर ते बैल शेतामध्ये राबतात, शेतकरी शेतामध्ये राबतो आणि या दिवसाला त्यांना खूप जास्ती महत्त्व आहे. आणि ज्याच्यामुळे आपल्याला आपण म्हणतो की भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि आपल्या भारतामधून आणि खूप जास्ती उत्पन्न होतं धान्याचं, आणि ज्याच्यामुळे आपला आजचा उदरनिर्वाह चालतो. आपल्याकडे जे आपल्याला खाण्यापिण्याला गोष्टी मिळतात खूप छान, तर ते सगळं त्या शेतीमुळेच आहे. आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी मी जे बघितलेलं आहे की विदर्भात मोस्टली आमच्याकडे नंदीपोळा असतो, म्हणजे आजचा बैलपोळा आहे तो उद्याच्या दिवशी नंदीपोळा असतो. पण जेव्हा मी संभाजीनगरला राहायला आली आणि त्यानंतर लग्न झाल्यावर पुण्याला, तर इकडे नंदीपोळा वगैरे काहीच प्रकार नाही आहे, पण विदर्भात खूप जास्त प्रचलित आहे आणि प्रसिद्ध आहे. तर नंदीपोळा काय असते ते थोडक्यात तुम्हाला सांगते. तर नंदीपोळ्याच्या दिवशी जे लहान लहान मुलं असतात, म्हणजे घरामध्ये जेही मुलं मुली असतील त्यांच्याकडे छान छोटासा लाकडाचा नंदी दिला जातो. नंदी विकत आणतात घरचे लोक, मग त्याला छान सजवतात. मग नंदीपोळ्यांचा एक छान एक पोळा लागतो, त्याच्यामध्ये ज्यांच्याकडे नंदी असेल, मुलगा असेल मुलगी असेल, ते छान नटून थटून जातात. मस्त एक एक पोळा भरते आणि त्याच्यामध्ये पण आजकाल खूप जास्त त्याच्यामध्ये पण कॉम्पिटिशन आहे की जे बेस्ट ड्रेस घालून आलेले आहे, छान नटून आले त्यांना प्राईज मिळते किंवा मग ज्यांचा नंदी सजून आलेला आहे त्यांना पण छान प्राईज मिळतात. आणि मग ते नंदी तिथून पोळा फुटल्यानंतर, म्हणजे पोळा फुटणे म्हणतात त्याला, तो पोळा फुटतो आणि त्याच्यानंतर ते नंदी घेऊन घरी येतात लहान मुलं. मग त्यांची आई वगैरे जी पूजा करते नंदीची आणि त्यानंतर ती नंदी घेऊन आजूबाजूच्या घरी लहान मुलं जातात. मग आजूबाजूचे लोक जे आहे कोणी चॉकलेट्स देतील, कोणी पैसे देतील, कोणी काही गिफ्ट देईल, म्हणजे ज्याच्या त्याच्याकडे जे ऐपत असेल त्या पद्धतीने ते देतात. तर ही गोष्ट ॲक्च्युली मला कुठेच बघायला नाही मिळाली, विदर्भात खूप जास्ती आहे. आणि त्यानंतर विदर्भात सिंधी रेल्वेला खूप मोठा नंदी पोळा भरला जातो आणि तिथे तर असं आहे की आपल्या साईजचे मोठे मोठे नंदी असतात लाकडाचे बनवलेले आणि खूप डेकोरेट करतात. पण आम्हाला कधीच ते बघायला मिळालं नाही, म्हणजे मी कधीच नाही गेली तिथे ते बघण्याकरिता. कारण एक तर नंदीपोळ्याच्या दिवशी पाडवा वगैरे पण सेलिब्रेट करतात आणि या दिवशी असं असतं की श्रावण महिना नुकताच झालेला असतो, लोकांना दारू प्यायचं असते, लोक खाऊन पिऊन असतात आणि तो रात्री चालतो 2-3 वाजेपर्यंत रात्री बहुतेक तो नंदीपोळा चालतो बराच वेळ आणि त्या वेळात जाणं अशक्यच आहे त्या सिच्युएशनमध्ये, लोक पिऊन असतात आणि खूप गर्दी असते, खूप गर्दी असते. तुम्ही जर सिंधी रेल्वेचा नंदीपोळा असं जर टाकाल यूट्यूबवर तुम्हाला व्हिडिओज मिळतील. तर ही एक गोष्ट आहे जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती पोळ्याच्या बाबतीत, की असं होतं, म्हणजे वेगळे वेगळे डिफरन्स आहे प्रत्येक सणाचे. मी बघत आहे की म्हणजे आता मी काही पण कोणत्या सणाचे व्हिडिओ टाकले तर मला बऱ्याचशा कॉमेंट्स येतात की आमच्याकडे असं नाही असं होतं. तर हे खूप चांगलं आहे की आपल्याकडे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहिती पडतात. प्रत्येकाची सण सेलिब्रेट करण्याची रीत वेगळी आहे, पद्धत वेगळी आहे, पण हेतू मात्र एकच आहे, उद्देश एकच असतो, मनात भाव तो एकच असतो. आणि म्हणजे खरंच खूप चांगलं वाटतं हे सगळं तुमच्यासोबत शेअर करत असताना. तर हा झाला आमच्याकडे पोळा कसा सेलिब्रेट करतात एक थोडक्यात तुम्हाला सांगायचं होतं. तर आशा करते आजची माझी जी पूजा आहे ती किंवा मी सांगितलेलं जे काही आहे तुम्हाला वेगळं काहीतरी माहिती पडलं असेल जे विदर्भाच्या बाहेरचे आहेत ते. आणि त्यानंतर जसं आता मी माझ्या घरी जे ठेवलेलं आहे, माझ्या सासरी पण असेच बैल आणतात आजच्या दिवशी आणि ठेवतात. तर या बैलाबद्दल मला विचारलं होतं की हे मी कुठून आणले, तर हे मी छत्रपती संभाजीनगरवरून आणले होते, ते पण ऑफ सीझन म्हणजे पोळ्याच्या वेळेस नाही आणले. तर जेव्हा माझ्या आईबाबांनी माझ्यासाठी घेऊन ठेवले होते जर्मनीला आणायसाठी म्हणून, पण त्याचं शिंग जे आहे ते खूप नाजूक असतात, ते तुटले. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा मी आणि माझ्या सासूबाई आम्ही गेलो होतो तिथे, आणि त्याच्यानंतर मग आम्ही 2-3 घरं शोधले की बाबा कुठे मिळेल का म्हणून. मग आम्ही शोधल्यानंतर मग आम्हाला एका <laughs> ठिकाणी मिळाले. तर तिथे पण शिंगाचे अजून होते बरेचसे, खूप सुंदर आणि रेखीव अशा शिंग छान डेकोरेट केलेले, पण मी म्हटलं की नाही, मला प्रवास करून इकडे आणायचे आहे आणि मला इथे जपून ठेवायचे आहे. त्याच्यामुळे मी शिंगाचे नाही घेतले, मी मोठेवाले जे आहे ते आम्ही आमच्या पुण्याला आहे सासरी आणि मी छोटेवाले घेऊन आली इकडे. कारण फुल नाही फुलाची पाकळी, इकडे बैल नाही आहे, तो त्या सणाचा काही म्हणजे असं वाटत पण नाही इकडे सण वगैरे काही असले की काही, तो आपल्याकडे एक वेगळंच वातावरण निर्माण होते, इकडे तसं काहीही वाटत नाही. पण थोडंफार सेलिब्रेशन केलं पाहिजे, त्या गोष्टी जपल्या पाहिजे आणि पुढे कॅरी फॉरवर्ड झाल्या पाहिजे. नाही करणार तर मग कदाचित आम्हीच काही वर्षांनी विसरून जाऊ या सगळ्या गोष्टी. म्हणून या सगळ्या गोष्टी करणं सुरू आहे आणि त्या ज्या गोष्टी जपणं सुरू आहे त्याचंही तुम्ही खूप कौतुक करता आणि हे सगळं बघून आम्हालाही खूप छान वाटतं. तर ते मी बैल जे आहे ते इकडे घेऊन आली. आणि माझ्या सासरी काय करतात ना, काकडी ठेवतात आणि म्हणजे माझ्या घरी पण माहेरी पण तेच करतात, काकडी ठेवतात आणि जसं भावाच्या पाठीवर ॲक्च्युली बहीण जे आहे ते काकडी फोडत असते आणि त्याचे दाणे जे आहे ती घरामध्ये फेकतात. तर ही एक गोष्ट आहे. तर मी काकडी रजत आणणार आहे, ते मी ठेवेल तिथे आणि त्यानंतर मग संध्याकाळी संध्याकाळी त्याच्या पाठीवर मी फोडेल ते आणि त्याचे दाणे जे आहे थोडेसे घरामध्ये फेकायचे. तशी एक पद्धत आहे, त्या पद्धतीमागे काही ना काही रिझन असतील, पण आता ते नाही माहिती. आता जसं आहे तसं चालू द्यायचं, जितकं होतं तितकं करायचं. तर आज जेवणामध्ये ॲक्च्युली मी बोंड करणार आहे कोहळ्याचे आणि ती मी थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करेल. आणि मागच्या वर्षीच्या पोळ्याला आमच्याकडे बॉबी होता, जो माझ्या मैत्रिणीचा मुलगा आहे, तुम्हाला माहिती असेल. मागच्या वर्षीचा मेनू पण खूप छान होता, पकोडे केले होते मी, त्याच्यानंतर शेवयाची खीर केली होती आणि सहसा पोळ्याला पुरणपोळी करतात. तर आजचा आमचा खूप सिम्पल मेनू आहे, तो तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर चला मग आता आपण जाऊया किचनमध्ये आणि ते तयारी करूया.
तर आता ॲक्च्युली मी एक पार्सल घ्यायला आलो आहे आणि हे एक ॲक्च्युली पॅक स्टेशन आहे. आम्ही तुम्हाला काही आमच्या जुन्या व्हिडिओजमध्ये शॉर्ट्समध्ये पण एक दाखवलं होतं, पण तिथे ना एक मशीन असायची, त्यावर तुमच्या घरी लेटर यायचं आणि मग तुम्हाला ते स्कॅन करावं लागतं. तर प्रोसेस तीच आहे. तर इथे ॲक्च्युली मशीन नाही आहे, कुठलीही स्क्रीन नाही आहे, पण हे सगळं तुम्हाला तुमच्या मोबाईल थ्रू यूज करायचं आहे आणि मोबाईलच्या ब्लूटूथने तुम्हाला इथे मशीन कनेक्ट करावं लागते ही. आणि मग त्यानंतर तुमच्या घरी जो एक लेटर आला असेल त्याच्यामध्ये जो कोड असेल तो टाकायचा. तर ॲक्च्युली आमच्या घरी तो कोड आलाच नाही आणि गेल्या जवळपास 4 दिवसांपासून पार्सल इथे अडकला आहे. तर मी पार्सल घेतो आणि मग त्याच्या मागे काय स्टोरी आहे ते तुम्हाला नंतर सांगतो. तर ही ॲक्च्युली DHL आहे. DHL company तुम्हाला माहिती असेल. तर आमचं हे एक पार्सल होतं, तर मला इथे जायचं आहे आणि हे होलन म्हणजे पिकअप होतं, तर मला पिकअप करायचं आहे. इथे तुमच्याकडे ॲप आहे का, स्क्रीन आहे का? तर ही विदाऊट इथे कुठेही स्क्रीन नाही आहे, तर त्यामुळे मला इथे जायचं आहे. आणि जर माझं ब्लूटूथ ऑन असलं पाहिजे तर माझा मोबाईल जो तो ऑटोमॅटिकली कनेक्ट होऊन जाईल. बघा कनेक्ट झाला. हे जर मी दुरून केलं असतं तर ही स्क्रीन आलीच नसती. आणि आता माझ्याकडे कोड नाही आहे, पण माझ्याकडे मॅन्युअली मला एंटर करायचा आहे हा कोड. हा कोड मला मी ॲक्च्युली त्यांना कॉल केला त्यांच्या कस्टमर केअरला आणि त्यांनी मला दिलाय. मी कोड एंटर केलेला आहे आणि मी फाक ओपन करेल.
तर बघा, हा बॉक्स जो आहे तो ऑटोमॅटिकली ओपन झाला आणि हे माझं पार्सल आहे. चला मग, आणि इथे दाखवतो पण बघा, ही मशीन आहे. तर एक्झॅक्टली या मशीनमध्ये कुठला बॉक्स आहे, ह्या पोझिशनचा माझा बॉक्स आहे मला दाखवत आहे. तर चला, ॲक्च्युली मी सायकलने आलो आहे आणि मला आता हा बॉक्स सायकलवर घेऊन जायचा आहे आणि मी परत त्याचं जे दार आहे ते बंद करून दिलं. आणि चला मग आता घरी जातो आणि रुपालीलाही दाखवतो की पार्सल मी घेऊन आलो आहे, कारण मी ते ऑलरेडी एकदा परवा येऊन गेलो होतो आणि आमचं काम काही झालं नाही, पण फायनली आज आमचं काम झालेलं आहे. तर चला मग आता घरी पोहोचतो. गरमी फार आहे, ऊन खूप आलेलं आहे आणि चला मग घरी पोहोचतो आणि मग सविस्तर तुम्हाला सांगतो की नेमकी याची स्टोरी काय झाली होती.
तर आता जस्ट रजत आलेला आहे घरी आणि त्यांनी काकडी पण आणली छोटी. फॉर्च्युनेटली आपल्याला छोटी काकडी मिळाली, ते खूप मोठ्या आकाराची काकडी मिळते. तर ती मी आता ठेवून देते पूजा करून, याची पूजा बाकी आहे. कोहळ्याचे बोंड, तर माझ्याकडे एवढं कोहळं वाचले आहे आणि त्यानंतर आता मी याला कट करून घेते. तर कोहळ्याची मी साल काढून घेतली आहे आणि कट करून याला कुकरमध्ये 2 शिट्ट्या करते, म्हणजे हे गळून जातात.
त्याची भाजी पण गोड गोड लागते की नाही?
याची भाजी पण गोड गोड होते, हे गोडच आहे ना.
आणि गोडच राहते ना काशी गोड.
हा, आणि चला ते इतकं पाणी टाकलेलं आहे. आणि हे इथलं जर्मनीमध्ये ना थोडं गोडसरच मिळते, काशी कोहळं आहे हे. आणि आपल्याकडे जे हिरवंवालं मिळते ना, हिरव्या कवरचं, हिरव्या सालाचं, त्याची भाजी खूप छान लागते, याची भाजी खूपच गोड लागते. तर आपलं काशी कोहळं उकळून आलेलं आहे आणि बघा ते छान नरम झालं आहे, मऊसूत एकदम. तर आता मी याला चाळणीतूनच बारीक करून घेणार आहे, जसं आपण पुरणाला करतो. तर बेसिकली अशी प्युरी फॉर्ममध्ये झाली पाहिजे आणि त्यानंतर याच्यामध्ये साखर टाकायची आहे. तर मी अंदाजे इतकी वाटीवर साखर टाकत आहे आणि याला आता छान मिक्स करून घ्यायचं. साखर विरघळलेली आहे आणि आता याच्यामध्ये मी ही वेलची पूड टाकणार आहे आणि मिक्स करून घेते. तर वेलची पूड मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये कणिक घालायची आहे आणि जसं आपण भज्याला बॅटर बनवतो ना, भज्यासाठी एक सारण तयार करतो, त्याच प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. तर या ठिकाणी मी अंदाजाने टाकत आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. 15 ते 20 मिनिट याला आपण झाकून ठेवून देऊया. तर आपलं 15-20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता किती छान कन्सिस्टन्सी आहे याची. आणि आता आपल्याला याचे बोंड करायचे आहेत. वाव, किती छान दिसतंय ना, गुलाबजामुन सारखे. आपले बोंड तळून झालेले आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी आपलं ताट रेडी आहे. खूप कमी वाटत आहे कारण भजे आणि कढी नाही आहे मेन गोष्ट, आणि सणाच्या दिवशी भजे आणि कढी खूप जास्त गरजेचे असते. या ठिकाणी मुगवडे आणि बटाट्याची भाजी केली आहे. बाकी सिंपल ताट आहे आजचं. आमचं दुपारचं जेवण आटोपलं. I hope तुम्हाला ती रेसिपी आवडली असेल, विदर्भाचे फेमस कोहळ्याचे बोंड. तर त्यानंतर आम्हाला खूप सारे कामं होते, त्याच्यामुळे जे व्हिडिओचा एंड आहे, शेवट मी घेतलेला नाही. आता संध्याकाळचं सुद्धा जेवण झालं, म्हटलं चला वॉक करायला निघायच्या अगोदर व्हिडिओचा शेवट घेऊन घेते. तर आजचा असा संपूर्ण दिवस तुमच्यासोबत शेअर केला. आणि आणखी एक गोष्ट रजतनी घरी आल्यानंतर सांगितली की मी जेव्हा पार्सल घ्यायला गेलो तेव्हा एक्सप्लेन करणार होतो सगळ्या गोष्टी की काय झालं नेमकं. तुम्हाला माहितीच आहे, लास्ट टाइम आमचं DPDचं पार्सल जे होतं ते मिसमॅच झालं, कितीतरी दिवसानंतर लेट आलं ते, भारतातनं जे आलं होतं ते. हे तर आम्ही इथनंच ऑर्डर केलं होतं ऑनलाईन, C आणि हे जे शॉप आहे तिथनं. त्यानंतर DHL वाल्यांनी आम्हाला ईमेल केला की तुमचं पार्सल आलेलं आहे आणि कोड जो आहे तो तुमच्या लेटर बॉक्समध्ये आहे. तर आम्ही कोड लेटर बॉक्समध्ये चेक केलं, जो कोड आलेला होता, जे पेपर आलेला होता तो ॲक्च्युली आमच्या प्रिव्हियस पार्सलचा आला होता. तर इथे असा खूप घोळ होतो आणि त्याच्यामुळे मग आता आम्हाला जे पार्सल मिळणार होतं 3 दिवसापूर्वी ते आज मिळालं. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, आज मिळालं, 3 दिवस लेट मिळालं. आणि आता आम्हाला या सगळ्या गोष्टींची खूप सवय झालेली आहे आणि मी या सगळ्या गोष्टी याच्यासाठी शेअर करते. जे पण जर्मनीमध्ये येण्याचा विचार करत असतील त्यांना मेंटली या गोष्टींसाठी खूप प्रिपेअर राहावं लागेल, कारण गेल्या आम्ही 4-5 वर्षापासून इथे राहतो आहे, त्याच्यामुळे आम्हाला हा अनुभव जो येतो आहे त्याच्यामुळे आम्ही तुमच्यासोबत शेअर करू शकतो. आणि आता आम्हाला या गोष्टींची खूप हळूहळू सवय व्हायला लागली आहे. आणि आणखी एक गोष्ट की जर्मनीबद्दल जे नोकरीविषयी मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता आणि तुमचे असंख्य असे प्रश्न आले, म्हणजे मी लिटरली सांगते 700-800 कॉमेंट्स आले आहेत इंस्टाग्राम आणि यूट्यूब मिळून. तर मला जे सगळ्या कॉमेंट्स जे आहे त्याचे आन्सर्स व्यवस्थित देण्याकरिता एक सिरीज मी करेल, तर थोडं तुम्हाला पेशन्स ठेवावं लागेल. आणि इतक्या सगळ्या कॉमेंट्स आल्यानंतर मला त्या कॉमेंट शॉर्ट करायचे आहे, त्यानंतर त्याच्याबद्दलची पूर्ण माहिती तुम्हाला द्यायची आहे. असंच नाही की काही व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवली पाहिजे. प्रत्यक्षात तुम्हाला काय काय इथे प्रॉब्लेम्स येऊ शकतात किंवा काय तुमचे नेमके प्रश्न आहेत त्याला उत्तर देऊ शकले पाहिजे. आजचा हा दिवस आमचा खूप आनंदात गेला, आशा करते तुमचाही दिवस तसाच आनंदात गेला असेल. उद्या जर तुम्ही नंदीपोळा सेलिब्रेट करत असाल तर तुम्हाला नंदीपोळाच्या पण हार्दिक शुभेच्छा. आणि लहान लहान मुलांना छान बोजारा मिळतो. बोजारा एक शब्द माझ्याकडनं सुटून गेला होता, जेव्हा मी सांगितलं नंदीपोळ्याच्या दिवशी पोळा फुटल्यानंतर लोकांच्या घरी जेव्हा जातात तेव्हा त्यांना पैसे किंवा काही देतात वस्तू वगैरे, त्याला बोजारा म्हणतात. तर जर लहान मुलांना बोजारा मिळत असेल तर खूपच छान. कोणाकडे बैल असेल, बैलजोडी असेल, त्यांनी डेकोरेट केली असेल तर मला इंस्टाग्रामवर फोटो शेअर करायला बिलकुल विसरू नका. मी ते सगळे जे फोटोज आहेत तुमचे माझ्या स्टोरीवर नक्की शेअर करेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अजून परत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.